माझे गणपती बाप्पा गेल्यानंतर, गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर गणपती बाप्पाचं डेकोरेशन काहीसं असं पडलं होतं. आता हे डेकोरेशन करायला मला जवळजवळ 2-3 तास लागले. लायटिंग पूर्णपणे अडकवलेली होती. आता त्या डेकोरेशनमध्ये तुम्ही बघू शकता, एक गवतसुद्धा होतं आणि त्या गवताचं काय करायचं मला भला मोठा प्रश्न पडलेला होता. म्हणून मी इकडं म्हणलं, चला ह्याचा काहीतरी आपण उपयोग करू छान असा, कारण मला टाकून द्यावंसं असं वाटत नव्हतं. मी ऑलरेडी खूप दिवसापासून याला जपून ठेवलेलं होतं, म्हणून मी म्हणलं याचा काहीतरी उपयोग करू. मी इकडं बघत होते काय बनवता येतं का, काय बनवता. ऑलरेडी मी याचं काहीतरी बनवून बघितलं होतं, पण ते मला काही छान असं जमलं नव्हतं. त्याच्यानंतर मी परत ट्राय करत होते काय बनतं आहे का, काय बनते का. तर मी इकडे चिमणीचं घरटं बनवायला घेतलं. आता चिमणीचं घरटं तर चिमणीच बनवू जाणे, कारण ती आपल्या पिल्ल्यासाठी बनवते, आपलं पूर्ण प्रेम टाकून बनवते. आणि मी तर काहीतरी ट्राय करत होते. आता चिमणीचं घरटं बनवताना मी खूप जास्त इमोशनल झाले होते. खरं तर चिमण्या किंवा पाखरं आपल्या मुलांसाठी घरटं जेव्हा बनवतात, किती गुंफून किती मस्त असते, एक काडीसुद्धा बाहेर अशी येत नाही, इतकं छान असं बनवतात. पण मी तर असं ट्राय करत होते. मी ट्राय करत असताना मी त्यांना खूप जास्त मिस करत होते की कसं बनवत असतील, किती छान बनवतात, असं विचार करत करत मी इथं घरटं बनवायला घेत होते. आता ह्याला मी गोल गोल केल्यानंतर त्याच्या एकात एक मला वाटलं असं गुंता होईल आणि छान छान असं पॅक बसेल, पण ते काही इतकं छान बसत नव्हतं. शेवटी ते चिमण्या चिमणी तेच बनवू जाणे, मी ते तर बनवू शकत नव्हते, पण मी तरी पण ट्राय केला आणि असं धाग्याने त्याला गुंफून घेतलं. आणि खूप जास्त प्रयत्नानंतर शेवटी इथं चुंबळसारखं तयार झालं होतं. आता मधात खोपा तर तयारच होत नव्हता. आता एक गवत होतं ते माझ्या नखामध्ये जास्त अडकायला लागलं होतं आणि ते दोरासुद्धा अडकायला लागला होता गुंडाळायला. त्याच्यानंतर मी म्हणलं त्याला मधात गोल कशाने करायचं, म्हणून मी एक तांब्या घेतला इकडं आणि असं चांगलं असं प्रेस करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गोल व्हायला तयार झालं होतं. मग मी अजून जास्त प्रेस केला आणि छान असं घरटं इथं तयार करून घेतलं. ते अगदी चिमणा चिमणीसारखं तर मी बनवू शकत नाही, पण मी बनवलं होतं एकदम मस्त असं, मला तरी छान वाटायला लागलं होतं. त्याच्यानंतर मी इकडं एक सुतळी घेतली आणि त्याला 3 जागेवर बांधून घेतलं एका एका ठिकाणी.
आता हे गवत टाकून नाही द्यावं म्हणून मी हे बनवलं, पण अगदी सुंदर दिसायला लागलं होतं. विकतसुद्धा भेटणार नाही आणि आपण कुठून घेऊन सुद्धा येऊ शकणार नाही, इतकं छान दिसायला लागलं होतं. त्याच्यानंतर मी याला 3 जागेवर बांधून घेतलं अगदी हलक्या हलक्या हाताने, कारण त्याच्यात दोरा अडकवलेला होता, तो दोरा जास्त लागायला होता हाताला, म्हणून मी हलक्या हलक्या हाताने बांधून घेतला. आणि तुम्ही बघू शकता असं 3 जागेवर बांधून घेतल्यानंतर मी इकडं कट देखील करून घेतलं आणि छान असं घरटं इथं तयार झालं होतं. आता त्याला बाहेर जे दोरे आले होते त्याचं जास्त वेगळं दिसत होते, म्हणून मी त्यालासुद्धा कट करून घेतलं.
आणि जवळजवळ छान असं मी इथं घरटं तयार केलं असं मला वाटल्यानंतर मी इकडं गॅलरीत लावायला घेतलं.
इकडं
आता मी खूप दिवसांनी काय केलं होतं, गॅलरीत कुंड्या छोट्या छोट्या बनवल्या होत्या, ज्याच्यामध्ये छोटे छोटे मी झाडं लावले, ते मी तिथं बांधणार होते. पण हे घरटं झाल्यानंतर मला वाटलं अरे वा किती छान, त्याच्यासोबत छानच दिसेल, म्हणून मग मी इकडं कुंड्या हे बांधायला घेतला. तर त्याला ऑलरेडी तार तार होतं म्हणून कशाला बांधायचं असं मला काही प्रश्न पडायची गरजच नव्हती. आणि याचे तार होते त्याच्यामध्ये मी एक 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 बांधून घेतला. आता सगळ्याचे गवत होतं त्याचे इथं 3च घरटे तयार झाले होते आणि नाही फेकून देता मी ते छान छान असे घरटे बनवून घेतले होते. आता ह्याच्यात चिमण्या येऊन बसतील की नाही माहीत नाही, पण माझ्या गॅलरीमध्ये अगदी छान आणि सुंदरच दिसायला लागले होते. मला तर खूप जास्त आवडले. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक एक घरटं झाल्यानंतर मी इथं सगळे घरटे बांधून घेतले आणि छान झाले होते. आता इथे एकदम पक्कं बांधलं नव्हतं म्हणून हे तुटलं होतं. आणि त्याच्यानंतर मी तुम्ही बघू शकता दुसरं देखील घरटं बांधून घेतलं. खरं तर खूपच छान दिसायला लागले होते, पण ज्याचं काम तेच करू जाणे. आता हे चिमणीचे घरटे चिमणीच बनवू जाणे, मी नाही बनवू शकत. मी माझ्या पद्धतीने तर ट्राय केले होते, पण चिमणी आपलं प्रेम आपल्या पिल्लांसाठी सगळं त्याच्यामध्ये टाकते, त्याच्यामुळे तीच बनवून जाणे तिच्या बाळासाठी पक्का असं घर. पण त्यांचं पण असं आहे ना की चिमणी जेव्हापर्यंत छोटे छोटे पिलं असतात तोपर्यंत त्या घरट्यामध्ये राहतात. चिमणीनं किती जरी पक्कं घरटं बांधलं तरी त्यांना पंख एकदा फुटले की ते मात्र तिथून निघून जातात. ही गोष्ट मात्र मनाला लागते बरं का.